Welcome to our channel Career Making Guidance. महाराष्ट्रातील सर्व तमाम विद्यार्थी, पालक आणि व्ह्युअर्सला करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच सीईटी सेल महाराष्ट्र राज्यामधील काउन्सिलिंग प्रोसेसमधील group C B B P T H B O T H म्हणजेच physiotherapy, audiotherapy, occupational therapy, B A S L P, B P and O आणि B N Y S group C साठीचा तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल आज नोटीस नंबर चोवीस सीईटी सेलच्या वेबसाईटवरती पब्लिश झालेला आहे. या प्रत्येक ज्या ग्रुप बी आणि ग्रुप सी आणि ग्रुप ए तिन्हीसाठी त्यावेळेस तिसऱ्या राऊंडमध्ये, ज्याला थर्ड थर्ड राऊंड म्हणतो किंवा मॉपअप राऊंड म्हणतो, त्याच्यापूर्वी एकदा रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध असते. त्याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करण्यासाठी एक हजार रुपये भरून मॅनेजमेंट कोट्यासाठी सुद्धा एकच हजार रुपये आहे आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना मेरिट कोट्यासाठी अप्लाय करायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला एक हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. त्याचबरोबर हे ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशनच केलेलं नाही असे सर्व विद्यार्थी या या राऊंडसाठी, तिसऱ्या राऊंडसाठी किंवा तिथून तिसऱ्या राऊंडपासून पुढे होणाऱ्या सर्व सबसिक्वेंट राऊंडसाठी आपल्याला फिजिओथेरपीच्या ग्रुप सीमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध झाली आणि त्याचा जो वेळ आहे तो अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. त्यामध्ये पेमेंटसुद्धा ऑनलाईन पद्धतीने एक हजार रुपये भरायचे पेमेंट गेटवेनुसार आणि ते सुद्धा आपल्याला अठ्ठावीसपासून तीस ऑक्टोबरच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. आणि कलर्ड स्कॅन कॉपीज ओरिजिनल स्वरूपामध्ये असणाऱ्या अपलोडिंग करण्याची मुदतसुद्धा आपल्याला तीस ऑक्टोबरच्या दोन संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. आणि जी कंबाईंड लिस्ट आहे आज आजपर्यंत केलेल्या रजिस्ट्रेशनसाठी इलिजिबल असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची, त्याचबरोबर नवीन केलेल्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन केलेल्याची कॉमन मेरिट लिस्ट ग्रुप सीसाठी म्हणजे फिजिओथेरपीच्या ग्रुपसाठी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला लिस्ट लागणार आहे. त्यानंतर आपल्याला सीट मॅट्रिक्ससुद्धा एकतीस तारखेला लागेल आणि एक नोव्हेंबरपासून तीन नोव्हेंबरच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येणार आहे, म्हणजे ऑनलाईन ऑप्शन फॉर्म्स किंवा प्रेफरन्सेस भरायचे आहेत. त्यानंतर रिझल्ट जे मिळणार आहे तो आपल्याला सहा तारखेला लागेल, सहा नोव्हेंबर रोजी, आणि सात नोव्हेंबरपासून ते बारा नोव्हेंबरपर्यंत म्हणजे जवळपास आपल्याला सहा दिवस सहा दिवस आपल्याला रिपोर्टिंगसाठी साडेपाच वाजेपर्यंत कॉलेजवर जाऊन प्रत्यक्षात डी डी आपल्या कॅटेगरीची फीस भरून आपल्याला ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठीची संधी उपलब्ध आहे. यामध्ये कोण कोण रजिस्ट्रेशन करावं लागेल, ज्याने आजपर्यंत रजिस्ट्रेशन कोणत्याच स्वरूपाचं केलेलं नाही असे सर्व विद्यार्थी याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं पहिल्या राऊंडमध्ये जरी कॉलेज लागलेलं असेल तर फ्री एक्झिटमधून सोडलेलं असल्यामुळं त्याचं रजिस्ट्रेशन बाद होत नाही. परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये फिजिओथेरपीच्या दुसऱ्या राऊंडमध्ये म्हणजेच ग्रुप सी मध्ये जर आपल्याला फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी किंवा B Y N F B N Y S यासाठी जर एखादं कॉलेज अलॉट झालेलं असेल आणि तुम्ही जर ॲडमिशन घेतलेलं नसेल तर अशा प्रकारच्या अशा प्रकारच्या सर्व विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन बाद झालेलं असते. अशा विद्यार्थ्यांसाठी चॉईस त्यांना जर आपल्याला ग्रुप सी मध्ये जायचं असेल तर नवीन रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्यांनी नीट परीक्षा दिले आणि ज्यांना एक मार्क आहे, दोन मार्क आहेत, झिरो मार्क आहेत, मायनस मार्क आहेत, अगदी मायनस ट्वेंटी, थर्टी, सेवन्टी पर्यंत मार्क असतील, त्याचबरोबर इलिजिबल असेल नसेल असे सर्व विद्यार्थी ज्यांनी नीट दिलेले आहे आणि कितीही स्कोर असेल असे सर्व विद्यार्थी आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये फक्त पास असेल, पस्तीस टक्क्यावरती जरी पास असेल तरी सर्व विद्यार्थी याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा देणं मात्र कंपल्सरी आहे. त्याच्यासाठी स्कोअरबद्दल कसल्याही प्रकारचं बंधन नाही. तुम्ही शंभर टक्के याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकता आणि चॉईस फिलिंग करू शकता. नीट यू जी काउन्सिलिंग प्रोसेसमधील ग्रुप सीमधील वेळापत्रक, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन करण्यासाठी कुणाला करण्याची आवश्यकता आहे अशा गोष्टी आपण मांडल्या. आता कुणाला रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही यासाठी ही गोष्ट मी तुम्हाला सांगेन. तर ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन पहिल्यांदा ज्यावेळेस रजिस्ट्रेशन होईल त्यावेळेस एक हजार रुपयाने रजिस्ट्रेशन केलेलं असणारे सर्व विद्यार्थी, त्यामध्ये M B B S, B D एससाठी असतील किंबहुना फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी असतील किंवा BAMS साठी, सर्व विद्यार्थी याच्यासाठी इलिजिबल आहेत. तुम्ही फक्त चॉईस फिलिंग करायचे आहे. चॉईस फिलिंग मात्र एक तारखेपासून पुढे चॉईस फिलिंग करण्यासाठी संधी उपलब्ध आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना group C physiotherapy, audiotherapy, occupational therapy C E T cell मार्फत असणाऱ्या या कोर्सेससाठी, अलाइड कोर्सेससाठी ॲडमिशनच्या प्रोसेसमधील राऊंड थ्री मॉपअप राऊंडसाठीचं रजिस्ट्रेशन, वेळापत्रक, चॉईस फिलिंग आणि संपूर्ण काउन्सिलिंग प्रोसेसच्या संदर्भातला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.